मुंडे, अरुण मुंडे, त्याचप्रमाणे अरुणचे बंधू उदयभाऊ मुंडे. आणि तिकडं संपलेल्या कुस्तीमध्ये लाल पट्टी परिधान केलेला देवानंद राऊत तृतीय क्रमांकाचा मानकरी, तर आदित्य सूर्यवंशी अहिल्यानगरचा चौथ्या नंबरचा मानकरी. स्टेजवर जायचे दोघांनी पण. हो हो. 52 किलोची फायनल आखाडा क्रमांक 2 वरती चला. पारस बीडकर लाल पट्टी विरुद्ध शुभम परजणे बीड निळ्या पट्टीमध्ये चला आखाडा क्रमांक 2 वरती. आणि इकडं डबल महाराष्ट्र केसरी पैलवान शिवराज राक्षे विरुद्ध हरियाणा केसरी पैलवान रुबल शेख. 2 लाख रुपये इनामाची कुस्ती आखाड्यावरती लागते. फोटोग्राफर चप्पल घालून मातीवर जायचं नाही. देवाच्या देवळात आपण चप्पल घालून जात नाही. ही माती देवापेक्षा आणि देवळापेक्षा काही कमी नाही. आता 52 किलोची फायनल सुरू होते तिकडं झाली. उदयभाऊ मुंडे, नंदुभाऊ मुंडे, खऱ्या अर्थानं भाऊ भावाच्या पाठीमागं कसा उभा राहू शकतो याचं मूर्तिमंत उदाहरण हे दोघे बंधू. तीन बंधू खऱ्या अर्थानं त्रिमूर्ती आहे. या शेवगावला पडलेले हे सुंदर स्वप्न आहे. नाहीतर बांधावरनं भांडण करणारे भाऊ काही कमी नाही. काट्या टेकल्या पण बांधाची भांडण काही मिटली नाही. पोराला नातवाला पण अजून काय बांध सरला नाही. पण खऱ्या अर्थानं एकमेकांना सल्ला देणारे
डायच्या शेजारी थांबलेले थोडंसं बाजूला.
अरुण नंदुशेठ उदयभाऊ आणि त्यांचा सर्व सहपरिवार आणि त्यांच्या समवेत राहणारे सर्व सहकारी खऱ्या अर्थानं कौतुकास पात्र आहे. 42 किलोची तिसऱ्या चौथ्या नंबरचे पैलवान चला. 42 किलो चला. आणि शिवराज राक्षे डबल हार्ट केसरी विजयला टाळ्या करा. आणि एकेरी कसोटी शिवराज राक्षे पैलवान विजयला इकडं.
संयोजन समितीतील सदस्य समोर या, नंदुभाऊ मुंडे समोर या.
42 किलो चला तिसऱ्या नंबरसाठी फैजल पठाण लाल पट्टीमध्ये चला विरुद्ध सोपान डोंगरे या पट्टीमध्ये चला आखाडा क्रमांक 1 वरती. हो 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 हो.